सेवेसाठी अभंग निवडलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया देवासंबंधाने अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतात. पण महाराज, जगद्गुरु तुकोबारायांचं हे जे सांगणं आहे ना, हे सांगणं सर्वांकरिता नाहीये. म्हणजे हा जो अभंग आहे किंवा या अभंगातला हा जो बोध आहे, हा बोध तुकोबाराय सर्वांना सांगत नाही. मग कोणाला सांगतात? तर त्याचं थोडक्यात चिंतन करायचं ते असं की महाराज, आपण जर बघितलं तर या जगतामध्ये प्रामुख्याने आपल्याला तीन प्रकाराचे लोक नेहमी पाहायला सापडतात. किंवा भगवान परमात्म्याने सुद्धा ही सृष्टी निर्माण करत असताना तीन प्रकाराचे लोक निर्माण केलेले आहेत. किंवा तुकोबाराय आपण म्हटले ना, प्रकार
प्रकाराचे तीन.
प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. तीन प्रकाराचे लोक आपल्याला नेहमी पाहायला सापडतात. महाराज, या जगतामध्ये एक वर्ग असा आहे तो देवाला मानतही नाही आणि देवाला जाणतही नाही. दुसऱ्या क्रमांकाचा वर्ग आहे गणपती बाप्पाला मानतोही आणि गणपती बाप्पांना जाणतोही. आणि तिसऱ्या क्रमांकाचा वर्ग आहे गणपती बाप्पाला मानतो पण तत्वाच्या दृष्टीने तो गणपती बाप्पा नेमका कसा आहे तो अजून त्याने जाणलेला नाही. असे हे तीनही वर्ग चांगले नीट लक्षपूर्वक ऐका आणि कीर्तन झाल्यानंतर, महाप्रसाद घेतल्यानंतर, घरी गेल्यानंतर, अंथरूण टाकल्यानंतर, अंथरुणावरती पडल्या पडल्या आपण आपल्या मनाला प्रश्न विचारा की या तिन्हीपैकी आपला नंबर नेमका कोणत्यात आहे बुवा? देवाला मानतही नाही जाणतही नाही त्यामध्ये आपण आहोत का? देवाला मानतोही आणि जाणतोही त्यामध्ये आपण आहोत का? देवाला मानतो पण तत्वाच्या दृष्टीने आपण त्याला अजून जाणलेला नाही त्यामध्ये आपण आहोत. या तिन्हीपैकी आपला नंबर नेमका कोणत्यामध्ये आहे याचं आपल्याला आज चिंतन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो हो. पहिला जो वर्ग आहे तो देवाला गणपती बाप्पाला मानतही नाही जाणतही नाही, त्याला तुकोबाराया देव कसा आहे हे सांगत नाही. का बरं सांगत नाही? मला सांगा महिला वर्ग, मंगळसूत्र घालण्याची, कुंकू लावण्याची, जोडवे बांगड्या हे सौभाग्याचं लेणं लेण्याची गरज कोणत्या स्त्रीला असते? बोला. ज्या स्त्रीला पती मान्य आहे तिला, पण जिला पतीच मान्य नाही तिला मंगळसूत्र, जोडवेन, बांगड्यान, कुंकू लावायची काही गरज आहे का? तसं ज्या नास्तिकाला गणपती बाप्पा मानायचाच नाही त्याला जाणून घेण्याची काही आवश्यकता आहे का? काहीच आवश्यकता नाही महाराज. आणि तो म्हणजे नास्तिक आहे. आणि बाबा, नास्तिक म्हणजे या जगातला सगळ्यात विषारी प्राणी.
या जगाच्या पाठीवर सर्वात विषारी प्राणी कोणता असेल ना, तर तो म्हणजे नास्तिक आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज सगळ्यात विषारी प्राणी तर कोबरा किंग आहे. काही म्हणतील महाराज विंचू पण काही कमी विषारी नाही. काही म्हणतील गांधीन माशी सुद्धा काही कमी विषारी नाही, कारण ती चावल्यानंतर पाच दिवस काहीच खाल्लं नाही तर डबल ताकद येते. हा पण महाराज या सर्वांपेक्षा सगळ्यात जास्त विषारी कोण असेल ना, तर तो म्हणजे नास्तिक आहे. कारण सुभाषितकार काय म्हटले, वृश्चिकस्य विषम पुच्छे मक्षिकाया मुखे विषम तक्षकस्य विषम दंते सर्वांगे दुर्जनस्य तत्. अरे विंचवाच्या फक्त नांगीमध्ये विष आहे, सापाच्या फक्त दातामध्ये विष आहे, गांधीन माशीच्या फक्त तोंडामध्ये विष आहे, पण नास्तिकाच्या अर्थातच दुर्जनाच्या मात्र सर्वांगात विष आहे. तुका म्हणे विंचाची नांगी आणि तैसा दुर्जन सर्वांगी. म्हणजे या जगाच्या पाठीवर नास्तिक सगळ्यात विषारी प्राणी आहे. नास्तिक या शब्दाची व्याख्याच अशी आहे की स्वतः नास्तिकपणा करून या जगतामध्ये राहतो, वावरतो, तो नास्तिक नाहीये. मग स्वतः तर नास्तिक आहेच आहे, पण आपल्या नास्तिकपणामुळे दुसऱ्याचा आस्तिकपणा घालवून त्या आस्तिकाला जो नास्तिक करतो त्याला खरा जातीवंत नास्तिक असं म्हणतात. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी या नास्तिकाबद्दल काय सांगितलं? ज्ञानोबाराय सांगतायत की एखाद्या पर्वतावरून किंवा डोंगरावरून एखादा दगड जर निसटला तर तो बाबा आहे असा खाली येतो का? नाही. काय करतो तो? आपल्याबरोबर दुसऱ्या दगडाला खाली घेऊन येतो. म्हणजे स्वतः तो वरती राहत नाही आणि दुसऱ्यालाही वरती राहू देत नाही. असे बरेच दगड आहे. स्वतः कधी चांगलं करत नाही, दुसऱ्याचं चांगले पाहत नाही. डोंगरावरून दगड निसटल्यानंतर तो आहे असा खाली येत नाही, आपल्या बरोबर त्यालाही खाली घेऊन येतो. ज्ञानोबाराय बोलले, अंगभारी सुटला धोंडा तो आपण फुटोनी होय खंड खंडा, आड आलिया ते रगडा करी जैसा. अरे स्वतःवरती राहत नाही किंवा स्वतःचे तुकडे झाले तरी चालेल, पण दुसऱ्याचे तुकडे केल्याशिवाय तो राहत नाही. त्याला काय म्हणतात? किंवा आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये गारांचा पाऊस जर पडला तर जी गार ज्या पिकावर पडते त्या पिकाला ठेवते का?
बरं, ते ती गार तरी राहते का बाबा? म्हणजे स्वतः राहत नाही गार आणि त्या पिकालाही ठेवत नाही. तसा हा नास्तिक स्वतः भक्ती करत नाही आणि दुसरा भक्ती करतो त्यालाही भक्ती करू देत नाही. स्वतः आळंदी पंढरीची वारीला जात नाही, दुसरा चालला त्यालाही जाऊ देत नाही. स्वतः माळ घालत नाही आणि दुसऱ्याने घातलेली राहू देत नाही. म्हणजे याला काय म्हणतात? नास्तिक. नास्तिक या शब्दाची व्याख्याच मी सांगितली. स्वतः भक्ती करत नाही, दुसऱ्याला भक्ती करू देत नाही. स्वतः गणपतीच्या आरतीला येत नाही, दुसरा चालला त्यालाही येऊ देत नाही. स्वतः वर्गणी देणार नाही आणि दुसरा देत असेल त्याला पण सांगितल्याशिवाय राहणार नाही. याला काय म्हणतात? नास्तिक. नास्तिक म्हणजे सगळ्यात विषारी प्राणी. बरं, तो देवाची भक्ती का करत नाही, तो देवाला का मानत नाही, याचं ब्रीद आहे. काय ब्रीद आहे त्याचं? चक्षुर्वै सत्यम, जे डोळ्याने दिसतं तेच या जगामध्ये असतं. त्याचं म्हणणं असं आहे बाबा की ज्या अर्थी तुमचा देव आम्हाला डोळ्याने दिसत नाही त्या अर्थी तुमचा देवच नाही. आणि एका दृष्टीने त्याचं बरोबरच आहे ना, कारण देव तो डोळ्याने दिसत नाही म्हटल्यानंतर आता काही काहींना बरं झालं असेल, ते म्हणत असेल अरे वा आपल्या बा पॅनलचा महाराज दिसतोय <laughs> आहे का नाही? पण महाराज मला सांगा, देव ही डोळ्याने दिसण्याची वस्तू आहे का? अरे या चर्मचक्षुने दिसण्याची गोष्ट देव नाहीये. अरे देव जर पाहायचा असेल तर त्याला चर्मचक्षुने नाही दिसणार, तो ज्ञानचक्षुने पाहावं लागेल तेव्हा दिसेल. ते म्हणतात की ज्या अर्थी तुमचा देव आम्हाला दिसत नाही त्या अर्थी तुमचा देवच नाही. चक्षुर्वै सत्यम, जे डोळ्याने दिसतं तेच या जगामध्ये असतं आणि जे डोळ्याने दिसत नाही ते या जगामध्ये नाही. आता त्याचं जर असं म्हणणं असेल तर माझा एक प्रश्न असा आहे, ज्ञानोबारायांचा प्रश्न आहे अमृत अनुभवातला. ज्ञानोबाराय असं म्हणतायत की त्याचा प्रश्न काय आहे, जे डोळ्याने दिसतं तेच या जगामध्ये असतं. आता मला सांगा, मृगजळ माहिती आहे तुम्हाला? मृगजळ, महिला वर्ग मृगजळ माहिती आहे ना? दोन शिंग असतात ना त्याला, होच म्हणतात. सूर्याच्या प्रखर किरणांमुळे जमिनीवरती ज्या झळाया निर्माण होतात त्याला मृगजळ असं म्हणतात. ते पाण्यासारखं दिसते, बरोबर? आपण बघा उन्हाच्या दिव उन्हाच्या वेळेला त्या झळाया असं हलताना दिसतात, ते मृगजळ. ते आपल्याला डोळ्याने पाण्यासारखं दिसतंय, पण ते पाणी असतंय का? आणि जर ते पाणी असतं तर लोकांनी विहिरी खोदल्या नसत्या, बोर मारून बोर झाले नसते, तिथूनच पाईपलाईन केली असती आणि सगळा एरिया सुजलाम सुफलाम केला असता. पण मृगजळ हे फक्त पाण्यासारखं दिसतंय. ज्ञानोबारायांचा प्रश्न आहे. ज्ञानोबाराय म्हणतात शेजारी शेजारी दोन डोंगर आहे, एका डोंगरावरती मृगजळ आहे आणि एका डोंगरावरती मृगजळ नाही. मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ज्या डोंगरावरती मृगजळ नाही तो डोंगर कोरडा कसा? ज्या डोंगरावरती मृगजळ नाही तो डोंगर कोरडा आणि ज्या डोंगरावरती मृगजळ आहे तो डोंगर कसा?
कोरडाच. वा, क्या बात आहे. अहो तो पण कोरडाच ना. ज्ञानोबाराय बोलले, मृगजळ जेथ न मडे तेथे असे पा कोरडे, मा उमडे जेथे जोडे ओलांशु काही. अरे तो डोंगर काय ओला आहे का? तो सुद्धा कोरडाच आहे. मग त्याच्या मताचं खंडन केलं ज्ञानोबारायांनी इथं. आता त्याचा दुसरा प्रश्न आहे, जे डोळ्याने दिसत नाही ते या जगामध्ये नाही. आता बाबा मला सांगा, जे डोळ्याने दिसत नाही ते या जगामध्ये नाही का हो? जे डोळ्याने दिसत नाही ते नाहीच असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मी काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर मला तुम्ही द्या. मला सांगा बाबा, फुलात सुगंध आहे का? आहे, पण तो दिसतोय का? नाही. मग तो नाहीच का? आहे. बरं, उसात गुढी आहे का? पण ती दिसते का? मग ती नाहीच का? आहे. लाकडात अग्नी आहे का? नाही. आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. बोला, तुम्ही बोला, लाकडात अग्नी आहे का? आहे, पण तो दिसतोय का? नाही. मग तो नाहीच का? बरं, दुधात तूप आहे का? आहे, पण ते दिसतंय का? मग ते नाहीच का? मग पाहायचंय का? मग तसं दे जगात देव आहे का? आहे, पण तो दिसतोय का? नाही. मग तो नाहीच का? मग पाहायचं आहे का? मी आणलाय खिशात घालून. अरे फुलातला सुगंध पाहायचा आहे का? नाकाला लावून पहा, म्हणजे फुलातला सुगंध कळाल्याशिवाय राहणार नाही. अरे नाकाला लावून पहा म्हणजे फुलातला सुगंध कळाल्याशिवाय राहणार नाही. खाऊन पहा, उसातली गुढी कळाल्याशिवाय राहणार नाही. अरे घर्षण करून पहा, लाकडातला अग्नी कळाल्याशिवाय राहणार नाही. अरे मंथन करून पहा, दुधातलं तूप कळाल्याशिवाय राहणार नाही. तसं परमार्थरूपी रवी लावून पहा, भगवत भक्ती करून पहा, म्हणजे या जगातला देव कळाल्याशिवाय राहणार नाही. उगाच झिपऱ्या वाढून देवच नाही बोंबलत फिरण्यात मजा नाही ना महाराज. सुभाषितकार काय म्हटले? पुष्पे गंधम तिले तैलम काष्टेग्निम पयसा घृतम इक्षौ गुढम तथा देह पश्चात्मानम विवेकताः. विवेकताः या शब्दाखाली अंडरलाईन करा, म्हणजे संत संगतीमध्ये जाऊन विचार करून पहा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला या जगातला देव कळाल्याशिवाय राहणार नाही. अरे हे जगत दिसतंय ना, चित्र विचित्र हे सगळं जगत दिसतंय ना, मग या जगताचा करता करविता तो परमात्मा दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो. कारण मला सांगा, कार्य दिसतंय, मग कारण दिसो अगर ना दिसो ते मानावंच लागते ना, कारण कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही. का असं कधी झालंय का? तुम्ही झोपेतून उठले आणि शेतामध्ये फेरफटका मारायला गेले, नांगरलेलं वावर होतं, तुम्ही शेतामध्ये फेरफटका मारायला गेले आणि तुमच्या त्या शेतातल्या मातीचे ॲटोमॅटिक गाडगे मडके तयार झाले, असं कधी झालंय का?
ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायाच्या चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या ओवीमध्ये बोलतात, एरवी तरी भूमी आतोनी स्वयंभ, काय घडे या गाडगेयाचे निघती कोंभ, परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. अरे गाडगे मडके काय ऑटोमॅटिक तयार होतात का? किंवा त्याच्या पुढच्या ओवीत ज्ञानोबाराया बोलले, कापसाची पोटी काय कापडाची होती पेटी, तो वेढी तयाची दिठी कापड झाला. किंवा त्याच्याही पुढे ज्ञानोबाराया बोलले, जरी सोने लेणे होऊनी घडे, तरी तयाचे सोने पण न मोडे, एर अलंकार हे वरचिलीकडे लेतयाचे निभावे. तुम्ही आता एखादी सोन्याची काम घेऊन गेले सोनाराकडे, आहे का पण? नसू द्या, पण जा घेऊन सोनाराकडे. तिथं गेल्यानंतर सोनार दादाने त्या सोन्याच्या कांबीकडे पाहिलं आणि ॲटोमॅटिक अलंकार तयार झाले. महिला वर्ग काय तयार झाले? अलंकार. कशाचे? सोनं आवडतं का महिला वर्ग? सोनं आवडतं का? नाही आवडत? द्या काढून, चला मी जातो सगळं घेऊन. आणि महाराज त्यांना जेवढं सोनं आवडतंय तेवढं कोणालाच आवडत नाही. किती आवडतंय सोनं माहिती आहे का? आता मला सांगा महिला वर्ग, आता विषय ओघाने आला म्हणून तुम्हाला मी प्रश्न विचारतो. मला सांगा, आता कीर्तन झाल्यानंतर अतिशय सुंदर असा महाप्रसाद आहे. महाप्रसाद घेतल्यानंतर सर्व तरुण मित्र, गणेश तरुण मित्र मंडळाने पूर्ण लाइटिंग लावलेली आहे. त्या लाइटिंगमध्ये तुम्ही घरी जाता जाता तुम्हाला दोन मूर्त्या सापडल्या, एक रामाची आणि एक रावणाची. तुम्ही कोणती मूर्ती घ्याल हो? फक्त महिला वर्ग कोणती मूर्ती घ्याल? कोण म्हणलं रावणाची? रामाची? एक मताने सांगा बरं का, बदलायचं नाही परत. बरं, जे रामाची घेतील त्यांनी टाळी वाजवा आणि जे रावणाची घेतील त्यांनी टाळी वाजवा. हा, म्हणजे एक मत आहे, आता बदलायचं नाही. बरं, आता तुम्ही रामाची मूर्ती घेतली आणि रामाची मूर्ती घेतल्यानंतर आणखीन थोडंसं पुढे गेल्या आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा त्या लाईटच्या प्रकाशाखाली तुम्हाला पुन्हा दोन मूर्त्या सापडल्या, एक होती रामाची आणि एक होती रावणाची. पण आता जी रामाची होती ती होती लोखंडाची आणि जी रावणाची होती ती होती सोन्याची. आता कोणती घ्याल? रामाची? नाही नाही नाही. अहो, मतदानाच्या काळात दादा ज्यांनी पाचशेची नोट दिली त्यालाच मतदान ठोकणारी मंडळी आपण. हा, अहो तिथं तुम्हीच काय, मी सुद्धा रावणाचीच घेईल, सोन्याची ना कोण सोडील. <laughs> म्हणजे मला सांगायचं काय आहे की सोनाराकडे काम घेऊन गेल्यानंतर त्याचे ऑटोमॅटिक अलंकार बनतात का? नाही. अरे हे अलंकार दिसतायत ना, मग ते सोनार दादा दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो. हे कापड दिसतंय ना, मग हे विणणारा जो कोणी असेल तो दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो.
भिंतीवरती चित्र दिसतंय ना, मग ते चित्रकार दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो. त्याप्रमाणे हे चित्र विचित्र संपूर्ण जग आहे ना, या जगताचा करता करविता तो परमात्मा दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो. जगताम यदिनो करता कुलालेन विना घटहा चित्रकारम विना चित्रम स्वतएव भवे तदा. म्हणजे ज्या अर्थी हे जगत दिसतंय ना, त्या अर्थी या जगताचा करता करविता तो परमात्मा दिसो अगर ना दिसो तो मानावाच लागतो. पण नास्तिकवाद्यांना तुम्ही कितीही सांगा, काहीही सांगा आणि कसंही सांगा, त्यांच्यावर परिणाम होत नाही. आणि महाराज, ज्यांच्यावर सांगून परिणाम होत नाही अशा नास्तिकांना सांगतही बसू नये, कारण त्याचा उलटा परिणाम होतो बाबा. कधी कधी काय उलटा परिणाम होतो? कारण नास्तिकाला म्हणजे दुर्जनाला म्हणजे मूर्खाला उपदेश चालत नाही. चाणक्य नीतीमध्ये चाणक्य फार गोड बोलले, मूर्खाला उपदेश चालत नाही. उपदेशु हि मूर्खानाम प्रकोपायन शांतये पयप्पानम भुजंगानाम केवलम विषवर्धनम. सापाला जर दूध पाजलं तर त्याचं रूपांतर कशात होणार आहे? विषातच होणार आहे. तसं मूर्खाला उपदेश करणं म्हणजे त्याचा उलटा परिणाम होणार आहे. त्याच्या पुढे चाणक्य नीतीमध्ये चाणक्य बोलतायत, लुब्धानाम याचक शत्रू मूर्खानाम बोधक रिपुः जार श्रीनाम पती शत्रू चौरानाम चंद्रमा रिपुः. हे चार जण सांगितले चाणक्यांनी. कोणते कोणते? चांदणी रात्र जर असेल तर चोराला ती चांदणी रात्र काय वाटते? वैऱ्याची रात्र वाटते, कारण त्याला त्या दिवशी चोरी करता येत नाही ना, म्हणून चांदणी रात्र चोरांना वैऱ्याची रात्र वाटते. जार कर्म करणाऱ्या स्त्रीला, पाप कर्म करणाऱ्या स्त्रीला आपला स्वतःचा पती शत्रू वाटत असतो. एखाद्या कंजूस माणसाला त्याच्या दारामध्ये आलेला याचक भिकारी तो शत्रू वाटत असतो आणि मूर्खाला उपदेश करणारा हा शत्रू वाटत असतो, कारण तो बोलून चालून काय असतो? मूर्ख असतो. आता मूर्ख कोणाला म्हणतात? काय झालं, दोघ जण रस्त्याने चालले होते. समोरचा पाठीमागच्याला म्हटला, शामराव माझ्या हातामध्ये जी पिशवी आहे ना, त्या पिशवीमध्ये काय आहे हे जर तू सांगितलं तर त्या पिशवीतले अंडे मी तुला देणार. हा, जे हसले ते फाईव्ह जी होते, जे हसले नाही त्यांना अजून कळालं नाही. बरं, एवढ्यावर थांबला नाही तो. मग तो म्हटला, ते किती आहे हे जर सांगितलं तर ते आठीची आठी तुलाच देणार. बरं, एवढ्यावरही थांबला नाही बाबा, ते कशाचे आहे हे जर सांगितलं तर ती कोंबडी सुद्धा तुलाच देणार. तरी पण ते ऐकणारं जे होतं ते म्हटलं, प्रश्न जरा किचकटच आहे, आता अशांना काय करायचं बाबा?
याला काय म्हणतात? मूर्खाला काहीही सांगा, कसंही सांगा, काहीही परिणाम होत नाही, त्याला काही कळत नाही. मूर्खाला उपदेश चालत नाही आणि मूर्खाला उपदेश करतही बसू नाही. मूर्खापासून हात दहा हात लांब राहू बाबा, कारण त्याचा उलटा परिणाम होत असतो कधी कधी. कसा उलटा परिणाम होतो? एक उदाहरण परंपरेने सांगितलं जातं. काय झालं, एका जंगलामध्ये एक माकड आणि चिमणी एका झाडावरती राहत होते. आता त्या ठिकाणी ती चिमणीने सुंदर असं एक एक काडी आणून आणून सुंदर असं घरटं बनवलं होतं आणि माकडाने मात्र दादा नुसता टाइमपास केला. खाय जांभळं, खाय बोरं, खाय चिंचा, उन्हाळा भर नुसता टाइमपास केला ह्या झाडाहून त्या झाडावर. कोणी? माकड. ते माकडच असतं ना, त्याला उपदेश चालत नाही. महाराज त्या ठिकाणी त्या माकडाने नुसता टाइमपास केला, पण चिमणीने मात्र आपल्या चुचीने एक एक काडी आणून आणून सुंदर असं घरटं बनवलं. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आणि सुरुवातीलाच चेंडू एवढ्या गारा पडल्या बाबा. आता चिमणी मात्र त्या ठिकाणी आपल्या घरट्यामध्ये आरामात जाऊन बसली, पण माकड मात्र त्या गारांनी चांगलं झोडपलं. मला सांगा, ज्या झाडाला गारेने एकही पान ठेवलं नाही त्या अर्थी त्या माकडाला किती झोडपलं असेल बाबा. थंडीने ते कुडकुड कुडकुड करू लागलं, मरायची वेळ चालू झाली त्याची. त्याला वाटलं आता मेल्याशिवाय गत्यंतर नाही. दात त्याची कुडकुड कुडकुड वाजू लागले थंडीने. थोडंसं वातावरण शुद्ध झालं आणि आवाज कशाचा येतोय म्हणून चिमणी आपल्या घरट्याच्या बाहेर येऊन पाहते. चिमणीला त्याची अवस्था पाहवली नाही आणि मग त्या ठिकाणी चिमणी त्या माकडाजवळ गेली. कोणाजवळ? माकडाजवळ गेली आणि माकड दादाला म्हटले, अरे माकड दादा, अरे देवाने तुला माणसासारखं शरीर दिलंय, अरे माणसासारखं शरीर दिलंय, हात दिले, पाय दिले. कबीरदास महाराज म्हणतायत, हात है पाव है आदमी जैसी काया, अरे जिसने बुद्धी दी तूने घरटा क्यों नहीं बनाया. चिमणी म्हटली, अरे मला हात नाही, काहीच नाही, मी एक एक काडी आणून सुंदर असं घरटं बनवलं. आणि बाबा त्या चिमणीचा खरंच घेण्यासारखा गुण आहे. तुम्ही बघा, ती चिमणी घरटं बनवत असताना त्या बाबळीला तिचं घरटं असतं. बरं, ते घरटं बनवल्यानंतर असं खाली नळकांडा असतं तिचं. ते कशासाठी असतं? किती डोकिलिटी असते बाबा त्या चिमणीची. कशासाठी असतं ते खाली? पावसासाठी पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणताही साप त्या ठिकाणी त्या घरट्यामध्ये जाऊ शकत नाही, तिचे पिलं खाऊ शकत नाही. कारण साप वरून आला, त्या घरट्या घरट्याने आला, पण त्याला खालून वर जायचं म्हटल्यानंतर तो जाऊ शकतो का वर? त्याच्या वजनाने तो खाली पडणार. किती डोकलिटी असेल त्या चिमणीची. बरं, ते घरटंसुद्धा एवढं सुंदर बनवते, कोणता इंजिनियर वापरला आणि कोणतं मटेरियल वापरलं असेल सांगता येत नाही. कितीही सोसाट्याचा वारा सुटू द्या, कितीही गारांचा पाऊस पडू द्या, पण त्या घरट्याला काहीच इजा होत नाही. ते घरटं झोका खेळन पण तुटणार नाही. काय डोकेलिटी असेल त्या चिमणीची. चला, त्या चिमणीने सुंदर असं घरटं त्या ठिकाणी बनवलं आणि आरामात जाऊन बसली. पण माकडाने नुसता टाइमपास केला. आणि मग चिमणी त्या ठिकाणी त्या माकडाला म्हटले, अरे माकड दादा, तुला देवाने माणसासारखं शरीर दिलं, एका दिवसामध्ये तू घरटं बांधू शकत होता. तू जर घरटं बांधलं असतं तर तुला सुद्धा निवारा मिळाला असता, माझ्यासारखा निवारा मिळाला असता.
पण माकडच ना महाराज, ते माकडाला उपदेश चालत नाही. ते माकड त्या चिमणी जवळ गेलं आणि चिमणीला म्हटलं, कानामागून आली आणि हा कानामागून आली आणि चिकार झाली. तुम्हाला चांगलंच पाठ आहे ते. <laughs> मला शहाणपणा शिकवायला लागली का? एक काना खाली लावली चिमणीच्या, एका फटक्यात चिमणी खाली पडली, नाका तोंडातून रक्त वाहू लागलं आणि चिमणी गतप्राण झाली. बरं, माकड तेवढ्यावर थांबलाय? तेवढ्यावर थांबलं नाही, ते त्या घरट्यापर्यंत गेलं आणि एक एक काडी काढून काढून त्या चिमणीचं घरटं सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, चिमणीचं हे सांगणं योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य आहे. पण ज्याला सांगायचं आहे ते योग्य आहे का? माकड येते. आणि अशा माकड छापांच्या नादी लागायचं नाही महाराज, कारण त्याचा उलटा परिणाम होतो. मी हे कशासाठी सांगितलं की अशा मूर्खांना, अशा नास्तिकांना जगद्गुरु तुकोबाराय देव कसा आहे हे अजिबात सांगत नाही. आता पहिल्या क्रमांकाचा वर्ग मी तुम्हाला सांगितला. दुसऱ्या क्रमांकाचा वर्ग असा आहे, तो देवाला मानतोही, गणपती बाप्पाला मानतोही आणि गणपती बाप्पाला जाणतोही, त्यालाही तुकोबाराया देव कसा आहे हे सांगत नाही, गणपती बाप्पा कसा आहे हे सांगत नाही. कारण ज्या व्यक्तीला ज्या गोष्टीबद्दल परिपूर्ण ज्ञान अगोदरच आहे त्या व्यक्तीला त्याच गोष्टीबद्दल सांगत राहणं म्हणजे आपला बावळटपणा आहे. कारण एक आचारी आहे बाबा, दहा हजार लोकांचा स्वयंपाक बिनचूकरित्या बनवणारा आचार्य आहे. अतिशय सुंदर असा स्वयंपाक बनवतो, मीठ कमी जास्त नाही, तिखट नाही, गोड नाही, एकदम मापात स्वयंपाक बनवणारा आचार्य आहे. आणि अशा दहा हजार माणसांचा स्वयंपाक बनवणाऱ्या आचार्याला एक म्हातारी म्हटली, तुला पिठलं कसं बनवायचं ते सांगते. आता मला सांगा, ज्याला दहा हजार लोकांचा स्वयंपाक बिनचूकरित्या बनवता येतो त्याला पिठलं कसं बनवायची सांगायची गरज आहे का? नाही. त्याप्रमाणे तो त्याला मानतोही आणि त्याला जाणलेला आहे, नवे नवे त्याला त्याने अगोदर ओळखला आणि मग आपल्या हृदयामध्ये साठवला. ओळखीला हरी आणि साठविला पोटी, त्याला तुकोबाराया देव कसा आहे हे अजिबात सांगत नाही. मग सांगतात तरी कोणाला? जो देवाला मानतही नाही आणि देवाला जाणतही नाही त्याला तुकोबाराय देव कसा आहे हे सांगत नाही. जो मानतोही आणि जाणतोही त्यालाही तुकोबाराय देव कसा आहे हे सांगत नाही. मग कोणाला सांगतात? तर जो देवाला मानतो पण तत्वाच्या दृष्टीने त्याने अजून गणपती बाप्पाला समजून घेतला नाही, त्याला जाणलेला नाही, त्या वर्गाला तुकोबाराया देव कसा आहे हे सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
देव जाणता देव जाणता, देव जाणता देव जाणता, हो देव जाणता देव जाणता देव जाणता देव जाणता.
देव जाणता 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 देव जाणता.
देव जाणता देव जाणता, आपुल्या सत्ता एकाएकी, आपुलिया सत्ता एकाएकी, आपुलिया सत्ता एकाएकी, आपुलिया सत्ता एकाएकी, आपुलिया सत्ता एकाएकी. देव चतुर देव चतुर.